हॅलो फ्रेंड, Shruti's Kitchenमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे.
तर तुम्ही बघू शकता आपला छान असा उकडीचा मोदक बनवून रेडी आहे.
आज आपण बाप्पासाठी गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
मस्त. तर आता आपण मोदकसाठी लागणारं सारण तयार करून घेऊया. तर या ठिकाणी आपण नॉनस्टिक कढईमध्ये तूप टाकूया आणि तूप छान वितळून घेऊया. आपलं तूप या ठिकाणी वितळून झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक वाटी किसलेलं खोबरं टाकूयात. याला एक दोन मिनिटासाठी आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे सारण करताना नॉनस्टिक कढईमध्येच करावं, जेणेकरून हे सारण चिकटणार नाही. तर आपल्या या ठिकाणी खोबऱ्याचं किस किस तर आपल्या या ठिकाणी किस परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये कुटलेला गूळ टाकूयात. ज्या वाटीने आपण खोबरं किसून घेतलेलं खोबरं घेतलं होतं त्याच वाटीने आपण अर्धी वाटी यामध्ये गूळ टाकलेला आहे. आता आपण यालाही छान परतून घेऊया, चांगलं मिक्स करून घेऊया. जास्त वेळ याला परतायचं नाहीये, अगदी पाच ते सात मिनिटात हे पर बनवून तयार होतं. जास्त वेळ परतल्यामुळे हे सारण कडक देखील होऊ शकतं, त्यामुळे जास्त परतायचं नाही. तर आपला गूळ या ठिकाणी छान मिक्स करून झालेला आहे. आता आपण यामध्ये थोडीशी वेलायची पूड घालूयात आणि याला परत एकदा छान मिक्स करूया. आता आपण याचा गॅस बंद करूया, मळून घेऊया. आता आपण मोदकसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. त्यामध्ये थोडंसं चवीसाठी मीठ टाकायचं आहे. एक चमचा यामध्ये पिठी साखर टाकायचं आहे. पिठी साखर टाकल्यामुळे मोदकला छान चकाकी येते. आणि एक चमचा रवा टाकायचा आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं जसं आपण कणकेचा गोळा मळतो त्यापेक्षा थोडा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पातळ मळायचं नाहीये, दाटसर गोळा मळायचा आहे. पुरींसाठी मळतो तसा मळला तरी देखील चालेल. तर आपली कणिक मळून झालेली आहे. जास्त आपण हिला मळलेलं नाहीये. अगदी गोळा तयार झाला की यावर लगेचच आपल्याला झाकण ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी आणि मग याचे modak तयार करायला घ्यायचे आहेत. तर आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण याचं झाकण काढून घेऊयात आणि यावर चमचाभर तूप किंवा तेल टाकून याचं मिक्स करून घेऊया याला. आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. ज्या साईजचा तुम्हाला modak हवा असेल त्या साईजचा तुम्ही याचं गोळे घेऊ शकता. आता आपल्याला या गोळ्याला तेल किंवा पीठ न लावताच लाटून घ्यायचं आहे, बारीक लाटायचं आहे. या ठिकाणी आपली पुरी लाटून झालेली आहे. आता आपण हाताला तेल लावून याचे असे कळ्या करून घेऊया. यामध्ये सारण भरूयात आणि या सर्व पाकळ्या अशा गोळा करूयात आणि याचं तोंड जे आहे ते बंद करूयात. तर तुम्ही बघू शकता आपलं modak या ठिकाणी बनवून रेडी आहे. असेच आपण सर्व modak तयार करून घेऊयात. तर आपले modak या ठिकाणी बनवून रेडी आहेत. आता आपण यांना स्टीम करून घेऊयात. तर आपण या ठिकाणी चाळणीमध्ये बटर पेपर लावून त्यावर modak उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आता आपण त्यावर थोडी थोडी तुपाची धार लावूयात. थोडंसं एक एक थेंब तूप टाकूयात. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनटं उकडून घ्यायचं आहे, स्टीम करून घ्यायचं आहे. फक्त दहा मिनटं स्टीम करायचं आहे. तर आपले दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण याचं झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता आपले modak या ठिकाणी छान असे उकडून झालेले आहेत. आता आपण यांना प्लेटमध्ये सर्व करूयात.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले छान असे बाप्पासाठी गव्हाच्या पिठाचे ukdichemodak बनवून रेडी आहेत. खूप छान लागतात हे खायला, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. फक्त वीस मिनिटात बनवून हे रेडी होतात. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नव्या रेसिपी.